नमस्कार. आपण रेकीविषयी जी काही माहिती पाहतो आहे त्याबद्दल तुमचा जो रिस्पॉन्स आहे त्याबद्दल खरंच खूप छान वाटतं, खूप ग्रेट वाटतं आणि तुमच्या सगळ्यांना ऑल the best. कारण की याच्यातून एक गोष्ट जाणवते की आपल्याला शिकायचं आहे, प्रत्येकाला शिकायचं आहे, प्रत्येकाला ते समजून घ्यायचं आहे, पण त्याच्या मागची जी भूमिका आहे, जी मानसिकता आहे, ही कधी कधी आपल्याला समजत नाही आणि याच्यातून मग अनेक प्रकारचे प्रश्न उद्भवतात. आणि मला सगळ्यात जास्त जे प्रश्न विचारला जातात हे मी आधी पण बोललो होतो किंवा तुम्ही कमेंट देखील पाहू शकता आपल्या, की जे प्रश्न विचारले जातात की मला रेकी शिकायची आहे कारण की मला या व्यक्तीचं भलं करायचं आहे किंवा मला याचा आजार बरा करायचा आहे, माझ्या मुलाला परीक्षेमध्ये चांगले मार्क्स आले पाहिजे यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत, हे सगळं रेकीच्या माध्यमातून शक्य आहे का? किंवा माझी आई आजारी आहे, तिला मला बरं करायचं आहे, तर शक्य आहे का? त्याचं उत्तर हो आहे. पण त्याही अगोदर तुम्हाला एक गोष्ट आज सांगतो आणि ती अगदी गरजेची आहे म्हणून सांगतो, ते म्हणजे रेकी इतरांना करण्या अगोदर किंवा रेकी थेरपी इतरांना करताना तुम्ही स्वतःला देखील त्याचा जो काही उपाय आहे, उपचार आहे किंवा ते जे रेग्युलर करणं आहे ते नक्की करा. कारण की होतं असं का रेकीमध्ये आपण फिट असणं फार गरजेचं आहे. सगळ्यांचेच प्रश्न आहे ते की याच्यामुळे हा फायदा होईल का, हा फायदा होईल का, याला फायदा होईल का. पण असं मला खरंच खूप कमी जण भेटले, म्हणजे अगदी बोटावर मोजण्या एवढीच लोकं भेटली का रेकीमुळे माझं व्यक्तिमत्व चांगलं होईल का, माझ्या स्वभावामध्ये फरक पडेल का, मला हा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे, मी उपचार करतो आहे किंवा करते आहे, पण त्याचबरोबर रेकीचा उपचार पूरक ठरेल का. लक्षात घ्या, रेकी आपल्या व्यक्तिमत्वावर काम करते. रेकी आपला जो विकास आहे हा कशा प्रकारे करता येईल, आपल्या मनावर कशा प्रकारे आपला कमांड मिळवता येईल यासाठी काम करत असतं. त्यानंतर मग आपण इतरांवर उपाय उपचार करण्यासाठी समर्थ होतो. पण सर्वात अगोदर आपण आपल्यावरती ही प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे आणि ती प्रॅक्टिस सांगितलेली आहे 21 दिवसाची. ह्या 21 दिवसाच्या प्रॅक्टिसबद्दल मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, त्याची लिंक हवं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, पण मी थोडक्यात सांगतो की 21 दिवस काय करायचं आहे. 21 दिवसामध्ये आपल्याला सप्तचक्र साधना करायची आहे. दुसरं, 21 दिवसामध्ये आपण आपल्या व्हिडिओमध्ये काही पॉईंट्स सांगितलेले, त्या पॉईंट्सनुसार आपल्या चेहऱ्यावर, आपल्या डोक्यावर, आपल्या शरीरावरती 3-3 मिनिटासाठी हात ठेवायचा आहे. 3 मिनिटं नाही जमलं तर 1-1 मिनिटं ठेवा, पण ते करायचं आहे. 21 दिवसामध्ये आपल्याला प्राणायाम किंवा ग्राउंडिंग मेडिटेशन हे सगळं आपल्या व्हिडिओमध्ये आहे, हे तुम्हाला करायचं आहे.
याच्यानंतर मग तुम्हाला जो अनुभव येईल, जी अनुभूती येईल रेकी संबंधितली, ती तुम्हाला फील करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही एनर्जीवर देखील काम करून इतरांना ती एनर्जी फील करून द्यायची आहे. पण सर्वात अगोदर रेकीमध्ये जे एनर्जी आहे ती आपल्याला फील झाली पाहिजे, याचा विचार नक्की करा. बघा, एवढे दिवस आपल्याला रेकीविषयी माहिती नव्हतं, आत्ता माहिती पडलेलं आहे किंवा आत्ता करण्याचा विचार आहे, तर रेकीचा उपचार किंवा रेकी थेरपी इतरांवर करायची आहेच, पण ती भलेही तुम्ही 15 दिवस, 1 महिना, 2 महिने लेट केली तरी चालेल, पण ते सगळे उपाय स्वतःवर नक्की करा, कारण की त्याच्या माध्यमातून आपल्याला एक अनुभव येत जातो. मी माझा एक छोटासा अनुभव सांगतो का रेकीमुळे मी जेव्हा शिकलो रेकीविषयी ऐकलं होतं, पण रेकीमुळे मला एक गोष्ट खूप चांगल्या प्रकारे समजली की रेकीमुळे आपल्याला आपलं व्यक्तिमत्व खूप छान करता येतं. रेकीमुळे माझं वजन देखील कमी झालेलं आहे. मूलाधार चक्र जे आहे त्याचं मेडिटेशन केलं, त्यानंतर मी माझ्या शरीरावरती हे सगळे जे पॉईंट्स आहेत हे सगळे पॉईंट्स मी व्यवस्थितपणे कव्हर केले जे आपल्या व्हिडिओमध्ये आहे. थोडं ना थोडंसं आपण एक काम करूया की आधीचे जे व्हिडिओ आहेत ना ते नक्की तुम्ही बघा, त्याच्यातून आपल्याला जाणवेल की आपण काय काय शिकलेलो आहे ते. कारण की रेकीचा अभ्यास ही प्रॅक्टिस आहे आणि ही निरंतर होणारी प्रॅक्टिस आहे. म्हणजे काहींनी तो व्हिडिओ बघितला असेल तर आता जाऊन परत बघा तुम्ही त्या व्हिडिओ की काय आपण सांगितलेलं आहे ते त्यामध्ये. त्यानंतर मी 2 गोष्टींवर काम करू शकलो. एक, माझं वजन कमी झालं आणि दुसरं गोष्ट म्हणजे की मला ना माउथ अल्सरचा त्रास व्हायचा, माझं तोंड नेहमी यायचं आणि त्यावेळेला मी सेहेकी या चिन्हाचा वापर करून, सेहेकीचा पण व्हिडिओ आहे, मी उष्णता कमी केली शरीरामधली. हे कशामुळे झालं? मी रेकीची प्रॅक्टिस केली आणि त्याचबरोबर मी न कंटाळता त्या गोष्टी बरेच महिने करत राहिलो. आपल्याकडे कसं होतं की पहिलाच आपल्याकडे असतं की 21 दिवसानंतर मी रेकी करू शकतो ना दुसऱ्यावरती, मी त्याला उपाय करू शकतो ना, किंवा मी रेकी शिकल्यानंतर लगेच मी माझ्या मुलांसाठी मी त्यांना मेडिटेशन देऊ शकतो का, किंवा त्यांना थेरपी करू शकतो का, हा विचार आधी करूच नका. आधी तुम्ही कसे तुम्ही परफेक्ट होणार आहात, तुमच्याकडे बघून इतरांना कसा फरक पडणार आहे याचा विचार करा. आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. मी हा व्हिडिओ जो आपला चाललेला आहे व्हिडिओ सिरीज रेकी संबंधितली, आणि त्याच्यामध्ये पण की रेकी शिकण्यापूर्वी, रेकी शिकताना आणि रेकी शिकल्यानंतर काय काय करायचं या संबंधामधले हे व्हिडिओ आहेत. हे सगळे प्रश्न आहेत नॉर्मली. मग होतं असं की आपण तो अभ्यास चौकसपणे करून जर त्याच्यावर आपल्याला कमांड मिळवता आली तर आपल्याला आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात आणि आपण आपल्या स्वतःला अजून छान अजून डेव्हलप करू शकतो आणि हे सगळं रेकीमुळे शक्य आहे.
रेकी शिकत असताना, या प्रकारची हिलिंग थेरपी शिकत असताना ते मी स्वतःला फील करणं तितकंच गरजेचं आहे. त्याचा रिझल्ट मला माझ्यावर दिसणं गरजेचं आहे, तेव्हा इतर जण आपल्यावर विश्वास ठेवतात. एवढंच नाही तर रेकीवर विश्वास ठेवतात. कारण की होतं असं की आज खूप क्विक काही ठिकाणी शिकवलं जातं आणि त्याच्यामुळे होतं असं की ते म्हणतो ना आपण की पुढचं पाठ मागचं सपाट, अशी अवस्था होऊन जाते की आपण करतोय करतोय करतोय, मागे काय हे आपल्याला कळत नाही. तर बेस पक्का करा. रेकीमध्ये कोणत्याही हिलिंग सिस्टीममध्ये बेस पक्का करा. ज्याचा बेस पक्का आहे ती इमारत हलत नाही. ज्याचा बेस पक्का आहे तो माणूस आयुष्यामध्ये कधीही रेकीकडून तक्रार येऊ देत नाही किंवा त्याला समजतं की मी आता काय केलं पाहिजे. म्हणून बेस पक्का करा, स्वतःवर प्रेम करा. रेकीची 5 तत्व वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये आलेल्या आहेत, त्या सगळ्यांवर फोकस करा. अनेक उपाय आपण रेकीच्या माध्यमातून सांगितलेले, त्याच्यावर फोकस करा. उपचार काय कसे करायचे हे सांगितलेलं आहे, सांगत राहणार आहे. रेकीचे हे सगळे व्हिडिओज आहेत हे तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटतील, पण हे इन्फॉर्मेशनच महत्त्वाची आहे. फक्त उपचार महत्त्वाचा नसतो, तर त्याच्या मागची भावना देखील महत्त्वाची असते. अन्यथा मी 10 व्हिडिओ बनवेल की डोकं दुखते अशा प्रकारे रेकी करा, पोट दुखते अशा प्रकारे रेकी करा, वजन कमी करायचं अशा प्रकारे रेकी करा. अर्थात ते आपण केलेले आहेत आणि येणार आहेतच, पण मला बेस पक्का करायचा. आणि ज्याचा बेस पक्का होतो, मी मगाशी बोलल्याप्रमाणे तो माणूस हलत नाही, तो माणूस फर्म राहतो. त्यासाठी म्हणून रेकीचा विचार करताना, रेकी शिकताना सर्वात अगोदर हे मला कसं माझ्यावरती अप्लाय करता येईल याचा वापर करून मी माझ्या स्वतःला कशा प्रकारे फ्लरिश करेल, माझं व्यक्तिमत्व कसं छान बनवेल याचा विचार नक्की करा. बघा, तुम्हाला सहज साध्य होत जाणार आहे आणि होत जातं. कारण की रेकीसारख्या ज्या काही ट्रीटमेंट आहेत किंवा रेकीसारख्या ज्या काही थेरपीज आहेत, ही तर निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ती थांबत नाही. ती एकदा शिकून म्हणजे असं नाही होत की बाबा मी आज हा कोर्स केला आणि लगेच मी त्या कोर्सचा विचार करून वापर करून मी इतरांवर उपचार केले, माझ्यावर उपचार केले, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणार आहे? तुम्ही त्याच्यावर टिकून राहणार आहात, तुम्ही त्या समस्येच्या मुळाशी जाणार आहात. समस्येच्या मुळाशी कसं जायचं याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्की तुम्ही सांगा, कारण की मी ही सिरीज चालू ठेवणार आहे. भलेही व्ह्यूज कमी आले तरी चालतील, पण मला हे ज्ञान किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत ना, हे डीपपर्यंत घेऊन जायच्यात. वर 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 आता करण्यात काही पॉईंट नाही आहे. तर आपल्याला खूप डीप जा, तुम्ही सगळ्या गोष्टी समजून घ्या, तुम्ही अजून त्याच्या मुळाशी जा, बघा तुम्हाला तेव्हा आनंद होणार आहे, आनंद मिळणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी अभ्यास केला, ज्यांनी ज्यांनी आज रेकीचे सेशन्स घेत आहेत किंवा शिकवत आहेत, त्यांना तुम्ही विचारा की ते किती डीप गेलेले आहेत. ही एनर्जी म्हणजे काय याचा अभ्यास करा, आधीचे व्हिडिओ बघा, तुम्हाला आश्चर्य वाटेल. मी देखील माझे आधीचे व्हिडिओ बघतो किंवा मी जे काय लिहिलेलं असेल ते मी आधी वाचतो, आजही वाचतो.
कारण की त्याच्यामुळे मला समजत जातं की मला अजून याच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आहे. हा व्हिडिओमध्ये थेरपी नाही आहे, ह्या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारचा उपाय नाही आहे, पण इन्फॉर्मेशनच, ते ज्ञानच, ती माहितीच आपल्याला परफेक्ट बनवत असते. दिनांक 10 ते 13 ऑगस्ट 2025ला आपल्या रेकीविषयी एक कोर्स आहे, लेवल 1 आणि लेवल 2. अधिक माहिती हवी असेल तर ह्या क्रमांकावर संपर्क करा, तुम्हाला पूर्ण माहिती देण्यात येईल. पण मी पुन्हा सांगतो की रेकी हे एक शास्त्र आहे, ते काळाच्याही पुढे आहे. म्हणजे ते काल होतं, आज आहे आणि उद्या देखील राहणार आहे आणि दिवसेंदिवस वाढत जाणार आहे, कारण की आता खऱ्या अर्थाने गरज निर्माण झालेली आहे आणि अजून गरज निर्माण होणार आहे, कारण की माणसाची मानसिकता आणि आरोग्य याविषयी आता आत्ताशी कुठे समस्या दिसायला लागलेल्या आहेत. त्या वाढवायच्या नसतील तर हे उपाय शिका. त्या इतरांना त्यांचा त्रास इतरांना देखील होऊ नये, म्हणजे त्यांना त्यांचा त्रास होऊ नये असं वाटत असेल त्यांना तुम्ही रेकी शिकवा, हिलिंग शिकवा, हे मेडिसिन शिकवा आणि ते करण्यासाठी तुम्ही आधी बेस पक्का करा, तुम्ही शिकून घ्या. जेवढ्या लवकर तुम्ही सुरुवात कराल तेवढ्या लवकर तुम्ही तिथपर्यंत पोहोचणार आहात आणि तेवढं तुम्हाला अधिक ज्ञान, अधिक माहिती मिळणार आहे. तर खरंच आपल्यावरती रेकीसारखा विषय देऊन डॉक्टर मिकाओ उसुई यांचे आपल्यावर अनंत आभार आहेत. त्यांना आपण नतमस्तक होऊया, नमस्कार करूया त्यांना की तुम्ही ह्या गोष्टी आम्हाला दिल्यात. त्यांचा देखील प्रवास आपण ह्या सगळ्या व्हिडिओजमध्ये आपण पाहणार आहोतच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि जाता जाता एक वाक्य लक्षात ठेवा, कोणत्याही समस्येच्या मुळाशी जा, कोणत्याही अभ्यासामध्ये डीप नॉलेज गेन करा, बघा एक आत्मिक समाधान आपल्याला मिळतं. धन्यवाद.